हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.
समाजसेवक तथा माजी शिक्षण मंडळ सदस्य अंकुश सोनवणे यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभागातील नागरिकांसाठी विविध सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक उपक्रमाचे आयोजन ऐरोली सेक्टर चार येथील महानगरपालिकेचे समाज मंदिरात केले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून संसद रत्न खासदार नरेश मस्के, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शहर प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक आकाश मढवी, संजू वाडे, माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे, माजी नगरसेविका नंदा काटे, राजू पाटील, माजी नगरसेवक जब्बार खान, चेतन नाईक, ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. अंकुश सोनवणे हे निसर्गप्रेमी देखील असून त्यांनी आपल्या प्रभागातील उद्यानात ज्येष्ठ नागरिक योगा ग्रुप, बलवान योगा ग्रुप, एकता मित्रमंडळ व महिलांच्या उपस्थित विविध प्रकारची झाडे लावली. यावेळी त्यांना सर्वांनीच अभिष्ट चिंतन केले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सर्वप्रथम सर्व उपस्थितांना माझा नमस्कार. आज आपले सामाजिक कार्यकर्ते, समाजामध्ये त्यांचं कार्य अग्रेसर असलेले सन्माननीय अंकुशजी सोनवणे यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आज इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. सोनवणे साहेबांच्या बद्दल सांगायचं म्हणजे मी गेली पाच वर्षे बघतो त्यांचं सामाजिक कार्यामध्ये एवढं योगदान आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गोरगरिबांच्या ठिकाणी सुखादुःखात ते नेहमी सहभागी होतात आणि म्हणूनच आज इथे एवढ्या मोठ्या संख्येने आज जन जनसमुदाय त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ इथं उपस्थित झालेला आहे.
सोनवणे साहेबांच्या राजकीय कारकिर्दीला अतिशय चांगले दिवस येवो, त्यांचं भविष्य उज्ज्वल हो अशी मी माझ्या senior citizen health care foundation तर्फे शुभेच्छा देतो. तसेच आजच्या या जन्मदिनी त्यांना उदंड दीर्घ आयुष्य लाभो अशी मी तथागताचरणी नम्र प्रार्थना करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आमचे लाडके सगळ्यांचे आबा म्हणजे अंकुशजी सोनवणे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या महिला परिवारातर्फे. आज त्यांचा वाढदिवस आहे. सकाळपासूनच इथे लगबगीने तुम्ही बघू शकताय की सगळीकडे एकदम लगबग झाली आहे, सगळेजण एकदम तयार, जोरात तयारी सुरू आहे. सगळ्यात सुरुवातीलाच आम्ही पर्यावरणाचं झाडे लावायची भूमिका सगळ्यांनी घेतली आहे. त्यांच्या वतीने त्यांनी कढीपत्ता, लिंबू, फणस, आंबा अशी विविध प्रकारची जी उपयोगी आहे ती झाडं त्यांनी लावलेली आहेत. सगळ्या महिला वर्गाने सुद्धा त्या अगदी सगळ्यांनी चांगला सपोर्ट केलेला आहे. यानंतर दिवसभरामध्ये याच्यानंतर ब्लड डोनेशन आहे, फिजिओथेरपी आहे, छत्री वाटप आहे, वृद्ध वृद्ध महिलांसाठी, पुरुषांसाठी सगळ्यांसाठी कार्ड आहे, परिश्रम कार्ड म्हणून आहे. त्यानंतर दहावी बारावीसाठी बक्षीस समारंभाचं वाटप वगैरे केलेलं आहे. असा सुंदर कार्यक्रम दिवसभरात आहे. शिवाय सगळ्यांना रात्री जेवण आहे, त्यामुळे सगळ्यांनी <laughs> सगळ्यांनी सहभाग घ्यावा ही विनंती. Thank you.
त्याचप्रमाणे दुपारच्या सत्रात प्रभागातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून फिजिओथेरपी, साठ वर्ष वयावरील नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक कार्ड शिबिर आयोजित करण्यात आले होते, ज्याचा लाभ बहुसंख्य नागरिकांनी घेतला. तसेच अनेक युवा वर्गाने आणि महिलांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेत रक्तदान केले. यावेळी त्यांच्या आयोजकांच्या वतीने सन्मानपत्र व भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. तसेच सायंकाळी खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत डॉक्टर सी ए पदवीधर यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. तसेच अंकुश सोनवणे व हेमांगी सोनवणे यांनी संसद रत्न पुरस्कार प्राप्त खासदार नरेश म्हस्के यांचे शाल, पुष्पगुच्छ व विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार केला. तर नरेश म्हस्के यांनी सोनवणे यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच महिलांनी अंकुश सोनवणे यांचे औक्षण केले व केक कापून वाढदिवस साजरा केला. तसेच ज्येष्ठ नागरिकांना पावसाळी छत्र्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात आजी माजी नगरसेवक, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक यांनी उपस्थिती राहून अंकुश सोनवणे यांना शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थिती दर्शवले. याबद्दल अंकुश सोनवणे व हेमांगी सोनवणे यांनी सर्वांचे आभार मानले.
एकनाथ तू लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू, एकनाथ तू लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू.
अंकुश सोनावणे यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त विविध असे सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम यांनी राबवलेले आहेत. आपला वाढदिवस फक्त फ्लेक्स पुरता मर्यादित न ठेवता लोकांसाठी काम करणं, लोकांसाठी उपक्रम राबवणं हे फार महत्त्वाचं आहे आणि तो कार्यक्रम यांनी दिवसभर आयोजित केलेले आहेत. सातत्याने विभागात सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवत असतात. माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.